एखादा सामान्य माणूस जर गुन्ह्यात कुठे अडकला तर त्या माणसाला मारल्याशिवाय हे प्रशासन राहत नाही. एखादा साधा अधिकारी, पोलीस म्हणा किंवा कुठलेही साधे अधिकारी जर शंभर रुपयाची पन्नास रुपयाची लाच घेताना दिसले त्यांना निलंबित केलं जातं, बडतर्फ केल्या जातात. कु कुठले जर अधिकारी प पकडल्या जात असली पाच पन्नास हजार रुपयासाठी तर अक्षरशः त्यांच्यावर भयंकर मोठी कारवाई करण्यात येते. पण आज रोजी एक न्यूज व्हायरल झालेली आहे की हायकोर्टचे जज, दिल्लीतले हायकोर्टचे जज त्यांच्या घरी मोठं गबाळ सापडलं. अक्षरशः त्यांच्या घराला, त्या बंगल्याला आग लागली सरकारी आवासाला, आणि ते जज आणि त्यांच्या पत्नी ह्या बाहेरगावी होत्या. बंगल्याला आग लागल्यावर अग्निशामक दल तिथं पोहोचलं, त्यांनी आग विगवण्या विझवण्याचा तो प्रयत्न केला आणि त्यावेळेस फार मोठं घबाड सापडल्याची त्यात खबर देण्यात आली. ते घबाड कितीचं होतं ते दाखवण्यात आलं नाही. फार मोठी रक्कम म्हणजे फार मोठी रक्कम कशी मोजायची हे मला अजून कळलेलं नाही. त्या मोज म्हणजे फार मोठी रक्कम याचा अर्थ एक लाख होतो, दोन करोड होतो, पन्नास करोड होतं, एक खोली भरून होतो की एक अलमारी भरून पैसे होतात, हे सुद्धा प्रशासनाने सांगायला पाहिजे. ज्यावेळेस एवढं मोठं घबाड सापडलं जातं एका न्यायाधीशाच्या घरात, त्यावेळेस प्रश्न उरतो उठतो या न्यायव्यवस्थेवरती. आजकाल जे का ज्या प्रकारचं काय प्रशासन चाललंय सगळं, या आमदार खासदार किंवा या प्रशासनावरून तर सामान्य जनतेचा विश्वास कधीचाच उठलेला आहे, पण या न्यायव्यवस्थेवरती या सामान्य जनतेचा विश्वास आहे आणि ते सुद्धा जर अशा प्रकारे घबाड सापडत असतील, नोटांचे बंडल कितीतरी रुपये सापडत असतील न्यायाधीशांच्या घरामध्ये, तर असं समजायचं का की न्यायव्यवस्था सुद्धा विकल्या गेलेली आहे? मी सगळ्या जजेस लोकांचं म्हणत नाही. आज सुद्धा नामांकित जज आपल्या भारतात आहेत, डिस्ट्रिक्ट लेवलला आहेत, जिल्हा लेवलला आहेत, हायकोर्टात आहेत, सुप्रीम कोर्टात आहेत, पण अशा प्रकारचे जे जजेस आहेत त्यांच्यामुळे या सामान्य जनतेचा या न्यायव्यवस्थेवरून भरोसा उठतो. ज्यावेळेस न्यायव्यवस्था किंवा ही सामान्य जनतेवर ज्यावेळेस अन्याय होतात, ही प्रशासनिक कार्यपद्धती ज्यावेळेस सामान्य जनतेवर, सामान्य व्यवस्थ माणसावर अन्याय करत असते, त्यावेळेस शेवटचा विश्वास शेवटचा विश्वास म्हणून सामान्य जनता ही न्यायव्यवस्थेला बघते की या न्यायमंदिरात गेल्यावर मला न्याय भेटेल, या न्यायमंदिरात गेल्यावर माझं म्हणणं ऐकलं जाईल आणि या प्रशासनाला दडपण्यात येईल, खोट्या कारवायांना दाबण्यात येईल. पण या खोट्या कारवाया दाबण्यासाठी लाच घेऊन जर सामान्य जनतेला दाबण्यात येत असेल तर ही न्यायपालिका काय कामाची? जजेस किंवा न्यायाधीश साहेबांनी सुद्धा या बऱ्याच गोष्टींवर विचार करायला पाहिजे. अक्षरशः ज्या न्यायाधीशांच्या घरात हे घबाड सापडण्यात आलं त्या न्यायाधीशांना तात्काळ निलंबित करायला पाहिजे होतं. तसं न करता उलट त्यांना त्या लखनौला रिलोकेटेड करण्यात आलं, तिथं त्यांना त्या हायकोर्ट जजेस म्हणून त्यांची ती पोस्ट त्यांना परत हे करण्यात आली. म्हणजे ज्यावेळेस नियम जे असतात हे फक्त सामान्य जनतेकरता आहेत का, एखाद्या सामान्य कर्मचाऱ्याकरता आहेत का? ज्यावेळेस हे मोठ्या लेवलची जी नियम सांगायचं पाळायचं काम या जनतेकडून करून घेतात त्यांच्यासाठी नियम नाहीत का, किंवा त्यांना माहीत नाही का की हे नियम आपल्यासाठी सुद्धा आहेत, की आपण या लोकांच्या सामान्य जनतेची अपेक्षा आहोत.
त्या अपेक्षेनं ते आपल्याकडे बघतात की आपल्याला न्याय मिळेल. आपण तिथं जर सुद्धा न्याय न करता पैसे घेऊन किंवा अशा प्रकारचं काहीतरी करून हे करतोय, म्हणजे याची याची मी पुष्टी करत नाही, कारण ह्या न्यूजमध्ये आलेल्या गोष्टी आहेत, पण याची पुष्टी स्वतः त्या जे कोलेजियम असतात, जे वरिष्ठ न्यायाधीश न्यायाधीशांची एक एक हे असते, टीम असते, त्यांनी सुद्धा करायला पाहिजे. किती घबाड सापडले, काय केले, त्यांना निलंबित करायला पाहिजे होतं. उलट त्यांना तुम्ही मागे सारता, लखनौच्या हायकोर्टमध्ये पाठवता आणि ज्यांच्या घरात हे सापडले, ज्यांच्यावर एवढं सगळे तांडव तयार झालं, त्या जे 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 हायकोर्टचे जे त्यांनी त्या सरांनी सुद्धा सांगायला पाहिजे होतं ही पैसे आले कुठून, कशाचे आहेत, मी जमीन विकली, मी बंगला विकला, मी काय कोणाला विकलं, काय माझी जमा केलेली राशी असणार किंवा माझे बँकेतलं ट्रान्झॅक्शन हे ट्रान्झॅक्शन एवढे काय कशाचे एवढं घ घबाळ आहे, पैसे आले कुठून, एवढे करोड रुपये दिसले कसे काय, त्यांनी सुद्धा सांगायला पाहिजे ना. पुष्टी कोणाकडून आली नाही, स्पष्टता कोणाकडून आली नाही, सरकारकडून नाही, त्या न्यायाधीशांच्या कोलेजियमकडून आली नाही, तर त्या स्पष्ट ज्यांच्या त्या बंगल्यात ते सापडले सगळं त्या न्यायाधीशांकडून सुद्धा आलेलं नाही. जनतेने विश्वास ठेवायचा कोणावर, कुठल्या न्यायव्यवस्थेवर? ज्या वेळेस सगळी प्रशासनिक ही पातळी घसरलेली असताना न्यायव्यवस्था एकमेव जिवंत आहे, जी सामान्य जनतेच्या आशेचं किरणस्थान आहे, प्रेरणास्थान आहे, ती सुद्धा अशी ढासळत चालली असेल तर या लोकशाहीची, या सामान्य जनतेच्या लोकशाहीची हुकुमशाही झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती वाटचाल आहे काय, हुकुमशाहीकडे आपली वाटचाल चालली काय, हे सुद्धा या न्यायव्यवस्थेनं हेरलं पाहिजे. जर न्यायव्यवस्था सुद्धा ढासळायला लागली तर एक दिवस या न्यायव्यवस्थेला स्वतंत्रता उरणार नाही, या न्यायव्यवस्थेला किंमत उरणार नाही आणि आपली वाटचाल कधीचीच हुकुमशाहीकडे झालेली असणार. मग अक्षरशः इंदिरा गांधींच्या काळात किंवा बरेच असे प्रकरणं आहेत की सुप्रीम कोर्ट आणि प्रशासन हे भिडलेले आहेत एकमेकांना त्या वर्चस्वासाठी, त्या स्वतंत्रतेपणासाठी, स्वतंत्रपणासाठी, त्या न्याय आणि हक्कांसाठी. आणि आज असं वाटतंय की सरकारच्या सगळे बरोबरीत आलेले आहेत. हे सगळेच न्यायाधीश करतात का, तर मी नाही म्हणतो, मी सगळ्यांचं नाव घेत नाही, पण जे करतात त्यांच्यावर कठोर कार्यवाही सुद्धा झाली पाहिजे. ही जर सामान्य जनतेची जर फसवणूक असणार तर ही प्रशासन काही कामाचं नाही असं सुद्धा म्हणायची वेळ आलेली आहे आज. त्यामुळं न्यायव्यवस्थेने सुद्धा, या न्यायव्यवस्थेला, प्रशासनाला सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की सामान्य जनतेचं प्रेरणास्थान शेवटचं तुम्ही एक आशा स्थान आहात, त्यामुळं तुम्ही तरी अशी कामं करू नका. धन्यवाद.